मेरा विरोध है.
काय का? अच्छा, विरोध है तो विरोध है तो अच्छा, एक बात है, पार्टी का विरोध है ना, बाकी ताल्लुकात में तो विरोध नहीं है ना?
तालुका की दूसरी बात है.
तो ताल्लुकात में विरोध है कि अच्छा.
मेरा विरोध है. डावपेच खेळतील, भाजप असो, शिंदे गट असो, कोणतेही डावपेच खेळतील. ते मागच्या वेळेस जसं ते तनवाणीने केलं होतं ना, तसं होऊ नये म्हणून ती आम्ही काळजी घेणार आहे.
बरं, ते रशीद मामूला तुम्ही पक्षात घेतलंय.
मला माहित नाही, काही घेतलं असेल, कोणी घेतलं असेल माहित नाही, परंतु त्यांच्यामुळे त्या ठिकाणी खूप वाद निर्माण होऊ लागले. मी माझी भूमिका स्पष्ट आहे, रशीद मामूला त्या ठिकाणी तिकीट देऊ नये ही माझी भूमिका आहे.
बरं, तुम्ही तुम्ही तुम्ही
तुमच्या विरोधात अनेक दशके रशीद मामूंनी संभाजीनगरमध्ये निवडणुका लढवलेल्या आहेत, तुम्हाला विरोध केलेला आहे.
एक मिनिट,
असतेच तुमच्या, तुम्ही देखील त्यांना विरोध केला.
माझं त्या ठिकाणी स्पष्ट मत आहे की त्याला घेऊ नये बस इतकंच. नाही, त्याला तिकीट देऊ नये ही माझी भूमिका आहे.
बरं खैरे साहेब, आता तुम्ही त्यांना पक्षात घेतलं नाही, हे तुमची इच्छा नव्हती घेतलं, पण आता अं, शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटाचे जे नेते आहेत, त्यांनी तुमच्या पक्षाला तुमच्या पक्षाला उबाठा मामू असं नाव दिलंय.
तिकीट नाही, तिकीट द्यायचं की नाही द्यायचं ते आमच्या हातात आहे. ते काही बोलतील म्हणून आमचा ते हे असे जर कोणी टोमणे टामणे मारत असतील त्या ठिकाणी, काय मुसलमान त्यांच्याकडे नाही का?
हम्म.
त्यांचे पण मुसलमान निवडून आले ना, मग आम्हाला काय बोलता? आज एक हाती त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की तुम्ही जर पाहिलं असेल तर आठ मुस्लिम नगरसेवक आमचे फुलंब्रीला आले आणि ते कशावर आले माहिती आहे? मशालवर आले. आणि मग असं म्हटलं तर काय हे नाही, वावच नाही. परंतु त्या त्या मा- त्या व्यक्तीला घेऊनही हे माझं पूर्णपणे, अरे आमचे ते राजाबाजारचे लोक त्या ठिकाणी हे उभं उभे ते टोमणे मारायला लागले मला, म्हणून मी नाही.
रशीद मामूंच्या
घेत नाही.
म्हणजे तुमचा विरोध आहे, रशीद मामूला तुमचा विरोध आहे.
खैरे साहेब.
अरे म्हणून माझा विरोध आहे.
रशीद मामूंच्या प्रवेशानंतर.